दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सुंदरम नगर येथील मंदिरामध्ये दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ही सेवा अर्पण केली. गुरुलीलामृत पोथीचं सामुदायिक पारायण, भजन, लघुरुद्राभिषेक, महाआरती आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचा समावेश या कार्यक्रमात होता. दरम्यान द्वारका नगरी येथील रमा भजनी मंडळानं सुश्राव्य भजन सादर करून स्वामी भक्तांना मंत्रमुग्ध केला. रमा भजनी मंडळाच्या देशपांडे तसंच श्री स्वामी समर्थ मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती यावेळी दिली.
दरवर्षी आपण स्वामी समर्थ सुंदरमनगर मंदिरात पुण्यतिथी, प्रकट दिन, गुरुपौर्णिमा हे कार्यक्रम साजरे करतो. सत्तावीस तारखेपासून म्हणजे गुरुवारी सत्तावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत आपण विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहे. त्यामध्ये रमा भजनी मंडळांचा कार्यक्रम होतं, डॉक्टर हरहरे यांचा मानवी जीवनातील दैनंदिन जीवनातील योगाचं आणि आहाराचं महत्त्व, जानकीनगर महिला मंडळाचं भजनाचं मंडळाचा कार्यक्रम, असं विविध कार्यक्रम आपण घेतो. उद्या सकाळी महाराजांच्या मूळ मूर्तीस लघुरुद्र होईल, त्यानंतर सारामृत पोथीचे सामूहिक पारायण होईल, त्यानंतर बारा वाजता मान्यवरांच्या हस्ते आरती होईल. त्या मान्यवरांमध्ये आपले माननीय आमदार देवेंद्रजी कोटेसाहेब, राजकुमार सुरवसे साहेब, राजकुमार चिंचोरे, सतीश दिवेकर हे मान्यवर असतील. आणि दुपारी साडेपाच वाजता पालखी पूजन होईल. सुंदरमनगर, अमृतनगर या मंदिराच्या परिसरात पालखी पालखी मिरवणूक होत आहे. त्या पालखी मिरवणुकीचे पूजन आपले अतिरिक्त आयुक्त संदीपजी कारंजे साहेब आणि संचारचे उपसंपादक प्रशांत जोशी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि जवळजवळ महाप्रसादासाठी जवळजवळ पाच ते सहा हजार लोकांनी महाप्रसाद घेतात. या ठिकाणी पूर्णपणे आपण महाप्रसाद देतो आणि बैठकीने महाप्रसाद देतो.
नमस्कार, मी माधुरी देशपांडे, रमा भजनी मंडळाची अध्यक्ष आहे सध्या यावर्षी. आणि उद्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सुंदरम नगर येथे आज गुढीपाडव्याला आम्हाला भजन सेवा करायची संधी दिली, त्यामुळं आम्ही सर्वांचे आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ. अशीच आम्हाला संधी द्यावी.
सोमवारी श्री स्वामी समर्थ मंडळातर्फे आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीनं या शिबिरास सहकार्य केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.